गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण दिवाळीमध्ये आपले मोस्टली सगळेच फराळ करून झालेले आहेत. आता हा शेवटचा फराळ आहे. तर आज मी मसाला बुंदी करणार आहे आणि अगदी झटपट अशा पद्धतीने आणि छान मस्त अशी कुरकुरीत, आणि तुम्हाला ही बुंदी कुरकुरीत करायच्या काही टिप्स पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर आज आपण दिवाळी फराळ यामध्ये मसाला बुंदी करून घेणार आहोत. तर चला पटापट किचनमध्ये आणि मसाला बुंदी तयार करायला सुरुवात करूया. इथे मी एक ताट घेतलेलं आहे. या ताटामध्ये चाळणी ठेवलेली आहे. आता काय करायचं आहे, इथे मी एक बाऊल भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे जे बेसन पीठ आहे तर दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ आपण चाळून घेणार आहोत आणि एक लक्षात ठेवा की बेसन पीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात, पाव किलो, अर्धा किलो. तर इथे मी दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे, कारण या बेसन पिठामध्ये खडे असतात, ते पूर्णपणे पावडर झाली पाहिजे अशा पद्धतीने हे चाळून घ्यायचे आहेत. आता हे बेसन पीठ मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आता इथे मी अडीच चमचे तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे अर्धा चमचा मी हळद ॲड केलेली आहे. त्याचप्रमाणे इथे मी बेकिंग सोडा ॲड केलेला आहे. अगदी अगदी पाव चमचा आपल्याला baking sorry cooking soda add करायचा आहे, बेकिंग सोडा नाही, कुकिंग सोडा आपल्याला ॲड करायचा आहे. आता हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आपण हे बेसन पीठ मगाशी चाळून का घेतलं, कारण याच्या गाठी होऊ नये आणि याचं बॅटर छान लवकरात लवकर अशा पद्धतीने याचं बॅटर तयार व्हावं म्हणून आपण ते बेसन पीठ आधी चाळून घेतलं होतं. तर इथे मी अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी ॲड करून याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की जास्त जाडही नाही आणि जास्त घट्टही नाही अशा पद्धतीचं हे मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तरी पण माझं हे जे बॅटर आहे ते थोडं असं घट्ट आहे, तर आपल्याला हे बॅटर आहे ना हे पातळ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी थोडंसं ना पाणी ॲड केलेलं आहे. थोडंसं पाणी ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे मी व्हिसल घेतलेली आहे, त्या व्हिसलने एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही जी प्रोसेस आहे ना, तर ही आपल्याला पंधरा मिनटं ही प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आहे. एकाच डायरेक्शनमध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे करायचं आहे. याने काय होतं माहिती आहे का, जी आपण जी बुंदी तेलामध्ये सोडणार आहोत तर ती बुंदी तेलामध्ये सोडल्याबरोबर तर तिचे लगेच ती म्हणजे आतमध्ये ना असे बबल्स तयार होऊन ती लगेच तळली जाते आणि ती चपटे अजिबात होत नाही, ती गोल अशी बुं बुंदी येते. म्हणून यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे जे बॅटर आहे ना एकाच डायरेक्शनमध्ये छान मस्त असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे एका डायरेक्शनमध्ये दहा ते पंधरा मिनटं. आता इथे दहा ते पंधरा मिनटं झालेले आहे, तिथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे बुंदीसाठी. तुम्ही इथे बघू शकता, मी असं हे व्हिसल वरती केलं की तुम्ही बघू शकता एकदम सरळ एका लाईनीमध्ये हे बॅटर खाली पडतं, म्हणजे बुंदीसाठी हे बॅटर तयार झालेलं आहे. इथे मी एक मोठा असा बाउल घेतलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकतात गॅस ऑन केलेला आहे, कढईमध्ये ऑइल ॲड करून घेतलेलं आहे, ऑइल गरम करून घ्यायचं आहे. इथे मी दोन झारे घेतलेले आहेत. तर इथे जो छोटा झा झारा आहे मी त्याच्याने अजिबात नाही काढणार आहे बुंदी. इथे जो मोठा झारा आहे तर मी ह्या झाऱ्याने बुंदी काढून घेणार आहे. जर तुमच्याकडे किसणी आहे तर तुम्ही किसणीचाही वापर करू शकता. आता हा जो मोठा झारा आहे ना त्याचा दांडा थोडा मोठा आहे, म्हणून मी काय केलं की चला आता आपण मोठ्या झाऱ्याचा वापर करूया. आणि बुंदी काढताना ना शक्यतो ना असा मोठा झारा असेल, त्याची दांडी थोडी लांब असेल ना तर तसाच झारा घ्या. आता तुम्ही इथे बघू शकता इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण हे बॅटर तेलामध्ये ॲड करून बघितलेलं आहे, लगेच त्याचे गोळे म्हणजे ती बुंदी तळून वरती येते. तर बुंदी तळण्यासाठी आपलं तेलसुद्धा छान मस्त असं गरम झालेलं आहे. आता काय करायचं आहे, हे जे बॅटर आहे तर हे बॅटर तेलामध्ये बुंदी सोडण्यापूर्वी हे जे बॅटर आहे ना तर आपल्याला पुन्हा एकदा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. हे बघा अशा पद्धतीने ना असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला बुंदी काढायची आहे. म्हणजे काय होतं माहिती आहे का, जी बुंदी आहे ना तेलात सोडल्याबरोबर ती लगेच अशी गोल होते आणि लगेच तळली जाते आणि छान मस्त क्रंची कुरकुरीत होते. आणि बॅटर ॲड करताना चमच्याने हे बॅटर वरखाली करून घ्या आणि मग ते पळीमध्ये घेऊन अशा पद्धतीने हा जो झारा आहे ना या झाऱ्याच्या गोल गोल असं हे बॅटर ॲड करायचं आहे. झारा अजिबात हलवायचा नाही, झारा आपल्याला असं एकदम असं एकाच स्थिर असा पकडून ठेवायचा आहे.
आणि हे जे बॅटर आहे तुम्ही बघू शकतात, जसं आपण बॅटर टाकतो या झाऱ्यामध्ये तसं त्याची बुंदी खाली तेलामध्ये पडते आणि छान अशी बुंदी तळली जाते. आणि एक लक्षात ठेवा की आपल्याला बुंदी तळण्यासाठी अगदी थोडी थोडी बुंदी आपल्याला काढून ती तळून घ्यायची आहे, कारण आपली कढई इथे छोटी आहे. जशी कढई असेल ना त्यानुसार तुम्ही बुंदी पाड म्हणजे कढईमध्ये सोडत जा. आता इथे माझी कढई छोटी आहे म्हणून मी अगदी थोडं थोडी बुंदी काढून घेत आहे. आता तुम्ही इथे बघू शकतात इथे बऱ्यापैकी अशी बुंदी तळून अशी वरती आलेली आहे. तर अगदी आपल्याला पाच ते सहा मिनटं ही बुंदी तळून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही बुंदी आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि बुंदी तळताना शक्यतो तेल गरम व्हायची काळजी घ्या आणि आधी तेल गरम करून घ्या. त्यानंतर काय करायचं आहे, बुंदी सोडताना थोडासा ना मीडियम गॅस ठेवायचा आहे, मग बुंदी सोडून घ्या तेलामध्ये. आणि त्यानंतर बुंदी काढ सोडली ना तेलामध्ये की मग पुन्हा थोडा गॅस मोठा करा आणि मोठ्या गॅसवरती छान मस्त अगदी पाच ते सहा मिनटं ही बुंदी तळून घ्या. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपली बुंदी छान मस्त तळलेली आहे. मी अगदी हलकी ब्राऊन अशी ही बुंदी तयार म्हणजे तळून घेतलेली आहे. आता ही सगळी बुंदी आपण झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेऊया. आणि ही जी बुंदी आहे ना एवढी क्रंची आणि कुरकुरीत लागते ना. आणि ही बुंदी काढता काढता मी सुद्धा असे बुंदीचे एक एक दोन दोन दाणे खात होती. आता मी पूर्णपणे इथे बुंदी ही काढून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकतात आता इथे हा जो झारा आहे तर तुम्ही बघा ह्या झाऱ्यावर जे बॅटर आहे मी ते पूर्णपणे बोटाने काढून टाकलेलं आहे. तर आपल्याला जेव्हा जेव्हा आपण बुंदी सोडू ना तेलामध्ये तेव्हा या झाड झाऱ्यावरचं जे बॅटर ते पूर्णपणे काढून टाकायचं आहे आणि पुन्हा नवीन बॅटर या झाऱ्यावरती आपल्याला अशा पद्धतीने ॲड ॲड करून याची बुंदी काढून घ्यायची आहे. आणि झाऱ्यावरती असं पीठ सोडलं ना की छान मस्त याची बुंदी छान मस्त तेलामध्ये खाली पडते. झारा अजिबात हलवायचा नाही आहे किंवा ते बॅटर ते वरती सुद्धा ते बॅटरसुद्धा आपल्या अजिबात हलवायचं नाही किंवा ते म्हणजे झाऱ्याच्या वरतून असं अजिबात स्पूनच्या साहाय्याने असं अजिबात पसरवायचं वगैरे काहीच नाही. फक्त तुम्ही ते बॅटर त्या झाऱ्यावरती सोडून द्या, त्याची बुंदी आपोआपच खाली पडते. तुम्ही इथे बघू शकता मी अशा पद्धतीने ही जी बुंदी आहे तर मी तेलामध्ये सोडून घेतलेली आहे. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही नव्याने बुंदी काढाल ना, म्हणजे बुंदीचा जेव्हा तुम्ही नवीन घाणा काढायला घ्याल ना तेव्हा अशाच पद्धतीने तुम्हाला त्या झाऱ्यावरचं जे बॅटर आहे ते काढून टाकायचं आहे. तो झारा पूर्णपणे कोरडा करायचा आहे आणि मग मग पुन्हा तुम्ही ते बुंदीचं बॅटर त्या झाऱ्यावरती ॲड करून मग तुम्ही बुंदी काढू शकतात. अशाने काय होतं माहिती आहे, ही जी बुंदी आहे ती बुंदी गोल पडते, चपटे अजिबात पडत नाही.
तर इथे आपली ही बुंदीसुद्धा तळून झालेली आहे. आणि इथे ना ॲक्च्युली माझी जी बुंदी आहे ना मी अगदी हलकी अशी ब्राऊन करून घेतलेली आहे. मला हलकी ब्राऊन अशी क ही जी बुंदी आहे ना खूप आवडते. तर इथे आपली ही अशी बुंदी काढून काढून घेतलेली आहे किंवा तळून घेतलेली आहे. आता हे जे उरलेलं बॅटर आहे तर या उरलेल्या बॅटरपासूनसुद्धा आपण अशा पद्धतीने इथे बुंदी ही तळून घेतलेली आहे. आणि इथे ही जी बुंदी आहे ना अगदी क्रंची कुरकुरीत अशी बुंदी झालेली आहे. आता कढईमध्ये तेल गरम आहेच, तर याच्यामध्ये आपण पटकन शेंगदाणे तळून घेऊया. इथं मी एक वाटी भरून शेंगदाणे तळून घेतलेले आहेत, म्हणजे कढईमध्ये तळण्यासाठी सोड सोडलेले आहेत. तर इथे आपले शेंगदाणेसुद्धा तळून झालेले आहेत. आता हे जे शेंगदाणे आहेत हे शेंगदाणे आपल्याला या बुंदीमध्ये ॲड करायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी सगळे पूर्णपणे जे शेंगदाणे आहेत ते तळून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, याच तेलामध्ये कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. आणि कढीपत्ता तेलामध्ये तळताना जरा सावधान राहा. मी पटकन असा कढीपत्ता टाकला तेलामध्ये, पण मला सवय आहे ॲक्च्युली ही जी कढई आहे ना ही लोखंडाची कढई आहे, त्यामध्ये तेल खूप जास्त गरम झालेलं आहे. आता इथे आपला कढीपत्ता पण छान मस्त असा तळलेला आहे, तो सुद्धा आपल्याला या बुंदीमध्ये ॲड करायचा आहे. आता इथे मी साधारणपणे मोठे दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे, अर्धा चमचा मीठ ॲड केलेलं आहे. एक लक्षात ठेवा की आपण जेव्हा बुंदीचं बॅटर तयार केलं होतं तेव्हा मी अर्धा चमचा मीठ ॲड केला होता. आता पुन्हा मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेलं आहे. आपल्याला मीठ थोडं थोडं करून ॲड करायचं आहे. आता हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने करायचं आहे. आणि हे मिक्स करताना तुम्ही झाऱ्याचा वापर करू शकतात. तर इथे आपली छान मस्त अशी मसाला बुंदी तयार झालेली आहे. तर आपण ही जी बुंदी आहे तर ही बुंदी आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आणि ही जी बुंदी आहे ना तर एवढी म्हणजे कुरकुरीत झालेली आहे, क्रंची कुरकुरीत झालेली आहे. आणि ही बुंदी तयार होताच ज्ञानेश माझ्याजवळ वाटी घेऊन उभा होता आणि मी लगेच त्याला बुंदी खायला दिली. तर आता आता ही जी बुंदी आहे एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया आपण.
तर इथे आपली मसाला बुंदी तयार झालेली आहे आणि मला ना खूप आज समाधान वाटतं, समाधान या गोष्टीचं वाटतं की चला झालं एकदाचं फराळ, याचं मला समाधान वाटतं.
आ झालं सगळा.
ज्या गृहिणी आहेत ना त्यांना माहिती असतं, जेव्हा आपल्या दिवाळीची पूर्ण साफसफाई होते आणि जेव्हा आपलं फराळ पूर्ण कंप्लीट होतो ना तेव्हा आपल्याला असं वाटतं अरे बाबा झालं बाबा एकदा, तेव्हा रिलॅक्स एकदम. सो ह्या सगळ्या गोष्टी गोष्टी आहेत. तर मलासुद्धा थोडं समाधान झालेलं आहे की बाबा चला झालं एकदाचा फराळ. तर आज आपण मसाला बुंदी तयार करून घेतलेली आहे. फक्त काही टिप्सचा तुम्ही वापर वापर करा आणि त्या टिप्स फॉलो करून तुम्ही अगदी बाजारामध्ये जशी बुंदी मिळते मसाला बुंदी किंवा आपली खारी बुंदी मिळते, तुम्ही सेम तशी बुंदी तुम्ही अगदी घरच्या घरी सोप्या अशा पद्धतीने फक्त काही टिप्सचा वापर करून तुम्ही घरच्या घरी अशी मसाला बुंदी तुम्ही तयार करू शकता आणि ही बुंदी आहे चवीला एक नंबर भन्नाट अशी लागते, नक्की ट्राय करून पहा. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटत ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.
Good night, bye bye.
Okay. आणि इकडे बघा, वाव.
आता पण दिवाळी आली उद्या.
तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्हाला आता बाहेर फटाक्यांचा आवाज येत असेल तर आता आजच ज्ञानची परीक्षा संपली आणि ज्ञानेश एवढा एक्सायटेड होता ना, आज तुम्हाला आवाज येत असेल खाली बिल्डिंगच्या खाली खूप मुलं फटाके फोडतायत. तर ज्ञानेशचं खूप दिवसापासून चालू होतं की मम्मी मम्मी मला पण फटाके फोडायचे, मम्मी मला मम्मी मम्मी मला बंदूक आणून दे, मम्मी मला बंदूक आणून दे, मला मम्मी बंदूक आणून दे. आणि मला ना ते ऐकून कंटाळा आला होता. तर मी लिटरली ज्ञानेशला बोलली, ज्ञानेश तुझी आधी परीक्षा होऊ दे, जेव्हा तुझी परीक्षा होईल तेव्हा बघ, असं मी त्याला बोलली. आणि फायनली मी त्याला येताना ना ही
हे काय लिहिलंय? हे काय लिहिलंय?
हां दोन मिनटं. आणि फायनली मी ज्ञानेशला येताना ही बंदूक आणलेली आहे.
थांबा थांबा थांबा
आणि ज्ञानेशला ना अशी मोठी मोठीच बंदूक हवी होती. आणि अजून एक गोष्ट सांगेल, आम्ही खरं म्हणजे ना दोन मिनटं दाखव ज्ञानेश, आम्ही बंदूक तर घेतली, ही ही मोठी बंदूक घेतली, पण आम्ही फटाके वाजवायला खूप घाबरतो. फक्त असंही पकडायची फक्त खोटी असते आणि फक्त रोल रोल फक्त इथे ह्या बंदुकीमध्ये फोडायचे असतात, पण त्याच्यामध्ये पण ना म्हणजे फटाके फोडताना पण आम्हाला मम्मी लागते ना.
थांबा, दाखवतो. अरे मम्मी नाही भेटते, आता गेली माझी.
तुझी भीती गेली आता?
हे बघ आता लांबून काय, सॉरी, हा हे बघ आता लांबून कळेल.
अच्छा तुझी गेली भीती? अरे वा. गेल्या वर्षी लिटरली मी त्याला बंदूक म्हणजे त्याला ना पप्पांनी बंदूक आणून दिली होती. लिटरली म्हणजे ना तुम्हाला काय सांगू, लिटरली म्हणजे फटाके फोडायचे, मम्मी तू ये, मम्मी चल ना, मम्मी चल ना. लिटरली मी नाण्याच्या बाजूला बसून म्हणजे एक एक दीड दीड तास ते बाल्कनीमध्ये बसून मी ते रोल फोडत होती. आता ह्यावेळेस बघू काय करतो, माझी भीती गेली, बघू नक्की गेली का?
नक्की.
नक्की.
पण चेक करू, तुला दाखवू.
अजिबात नको, चल बाय बाय कर चल.
Bye bye.